हॅलो, स्वागत आहे तुमचे दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण ट्रेकवर किंवा किल्ल्यावर कुठे आपण बघायला गड किल्ले कुठं पाहायला गेलो तर ते आपल्याला हा स्वीट कॉर्नचा चाट अवश्य भेटतो. तर तशा असाच मी हा स्वीट कॉर्न केला आहे. तर या त्यासाठी मी इथे मक्याचे कणीस घेतलेलं आहे व मक्याचे कणसाचे आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहेत. आणि आता एका पातेल्यामध्ये हे सर्व आपल्याला मक्याचे दाणे काढायचे आहेत व त्यामध्ये थोडेसे पाणी घाला व गॅसवर छान पाच ते सात मिनिट उकळून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे मीठ घाला. आता मी हे गॅसवर पातेले ठेवले आहेत आणि पाण्याला छान उकळी आली की मग गॅस बंद करायचा आहे व चाळणीमध्ये हे मक्याचे दाणे आपल्याला गाळून घ्यायचे आहे. सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि गॅसवर एक कढई गरम करायला ठेवा व त्यामध्ये तेल, तूप किंवा बटरही घातले तरी चालते. मी यामध्ये तेल घातलेले आहे, माझ्याकडं बटर नव्हते. आणि आता आपल्याला हे चमच्याच्या मदतीने सर्व एकजीव करायचे आहे आणि हे खायला खूप छान लागते. व त्यामध्ये थोडेसे मीठ घाला, कारण की आपण यामध्ये आधी मीठ घातले होते. थोडेसे काळे मीठही घाला, थोडेसे लाल तिखटही घाला. आणि आता हे परत एकदा चमच्याच्या मदतीने सर्व एकजीव करा. आपण कुठे ट्रेकला कुठं बाहेर गेलोत ना तर आपल्याला हे अवश्य गाड्यावर हे sweet corn masala chaat देतात आणि खूप छान लागतो. तशाच प्रकारे मी हा केलेला आहे. आणि यामध्ये आता वरतून थोडीशी हिरवी कोथिंबीर घाला आणि हे अगदी झटपट होते, वेळही खूप कमी लागते. तर तयार आहे आपला स्वीट कॉर्न म masala chaat तयार झालेला आहे. आता एका वाटीमध्ये आपलं हे sweet corn घ्या व त्यामध्ये बारीक चिरलेले टमॅटो, कांदा आणि कोथिंबीरही घालायची आहे. थोडासा चाट मसाला घाला, बारीक शेवही टाका, खायला खूप छान लागते. व त्यानंतर वरतून आपल्याला एक लिंबू पिळून घालायचा आहे. एकदम आपण बाहेर जसा खातो का तसाच आहे स्वीट कॉर्नचा मसाला चाट तयार झालेला आहे. आणि आता वरतून बारीक सारी हे शेव घाला यामध्ये व थोडीशी कोथिंबीरही घाला. तर तयार आहे. जसा तुम्ही बाहेर गाड्यावर खातात का मग स्वीट कॉर्नचा मसाला चाट तसाच तयार झालेला आहे. तुम्ही पण हा नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात जाऊ लवकर जाऊन करा आणि माझे सगळेच व्हिडिओ बघा रेसिपीचे. आणि तुम्ही बघू शकता हा स्वीट कॉर्नचा मसाला चाट खूप छान.